Welcome to Rashmi's Rasoi. पहिला पाऊस येऊन गेला की आम्ही सर्व आगरी लोक बाजारात मुठे बघायला जातो, त्यामुळे आज मी तुम्हाला पिठाने भरून केलेल्या मुठ्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी अशाच वेगवेगळ्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पहिल्या पावसातल्या मुठ्यांचं कालवण बनवण्यासाठी हे मुठे आपण पिठाने भरून करणार आहोत. त्यासाठी 1 डझन हे मी शेतातले हे बघा मुठे घेतलेत आणि जिवंतच असायला हवेत, लक्षात ठेवा. नंतर त्यासाठी पाव किलो आपण हे भाकरीचे तांदूळ किंवा पटणीचे तांदूळ यूज करणार आहोत. 100 ग्राम हिरवे मूग, 100 ग्राम चणा डाळ, 100 ग्राम मुगाची डाळ. नंतर ह्याच्यामध्येच आपण 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं यूज करणार आहोत. तेल घेतले 3 टेबलस्पून, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक अंड यूज करणार आहोत, 3 चमचे आलं लसूण मिरची क्रश, 1 चमचा हळद, 3 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर ह्याच्यासाठी आपण हे बघा सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, एक कांदा देखील आपण भाजून घेतलाय, लसणाचा एक कांदा आणि आल्याचा तुकडा असं ह्याचं हे आपण वाटण तयार करून यूज करणार आहोत. चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत. हे मुठे शेतात असतात, त्यामुळे नळाखालीच हे आपण ना पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर उघडायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते, पण हे ओपन करायच्या आधी आपण सर्वात आधी हे पीठ तयार करून घेऊया. तांदूळ आणि ह्या 2 डाळी आणि मूग, धणा जिरा हे आपण भाजून घेणार आहोत. ह्या सर्व वस्तू मी धुवून वाळवून घेतले आहेत. गॅसवर हा पॅन गरम करत ठेवलाय आपण. हे बघा हे तांदूळ आणि मी दाखवलेल्या ह्या सर्व डाळी, हेच प्रमाण तुम्ही यूज करा, कारण का ह्यातली जी भाजणी राहील ती आपल्याला थालीपीठासाठी, आळूवडीसाठी किंवा आपल्याला असेच घावणे बनवायसाठी पण खूप यूज होते. धणा आणि जिरा नंतर आपण हे खाली उतरवून घेऊ ना, तेव्हा जस्ट 2 मिनिटं आधी आपण हे परतून घेऊया. आता हे लो टू मीडियम फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं झालेत आपण हे सर्व भाजत होतो. आता या स्टेजला आपण हे धणे 2 मोठे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून धणे आणि 1 टेबलस्पून जिरं असं घेतले आपण. अगदी 1 मिनिटासाठीच हे परतून घ्यायचं आहे, कारण का ऑलरेडी सगळ्या वस्तू गरमच आहेत. आणि मग लगेचच हे गार करून मिक्सरला लावायचं, एकदम गरम असताना नाही मिक्सरला लावणार आपण. हे बघा परतून झाले हे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडंसं गार झालं की मी हे मिक्सरला रवाळ ह्याचं पीठ तयार करून घेते.
सर्वात आधी हा मुठा कसा साफ करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा असा आहे ना, वरचं ते कवच थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि त्याचे नांगे बघितले असतील तुम्ही कसे पकडून ठेवलेत एका हाताने आणि दुसऱ्या हाताने हा असा ओपन करायचा आहे. नंतर जी आपली पोकळ बाजू आहे ना त्याच्यात आपण पीठ भरून घेणार आहोत. साईडचे नांगे पण आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व मुठे आपण साफ करून घेणार आहोत. हे बघा, सर्व मुठे तर असे हे ओपन करून घेतलेत, फक्त हे जे मधले नांगे आहेत ना ह्याचे, हे बघा, हे काढून घ्यायचे आहेत, कारण का हे आपण मिक्सरला लावून त्याचं पाणी कालवणात ॲड करणार आहोत म्हणून. अशाच पद्धतीने सर्व आपण मुठ्यांचे हे नांगे पण काढून घेऊया आणि लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आपण हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घेतलंय, म्हणजे एकदम पिठासारखं बारीक नाही, थोडंसं जाडसरच. हे बघा, आता हे एका बोलमध्ये काढून घेते आणि नंतर ह्याचं मुठ्यांसाठी कसं पीठ तयार करायचं त्याच्यात भरण्याकरता ते दाखवणार आहे. मुठ्यांमध्ये पीठ भरण्यासाठी आपण हे तयार केलेलं पीठ काढून घेते. वाटीभर तरी काढलंय कारण का जवळपास 12 मुठे आहेत हे. आता ह्यात आपण पाव चमचा हळद, पाव चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तोच यूज करणार आहे मी. अगदी थोडंसं मीठ, कारण का कालवणात मीठ आपण ॲड करणार आहोत. नंतर हे अंड, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्यात आणि 1 टेबलस्पून एवढं तेल ॲड करणार आहोत. थोडंसं वाटण, जे आपण वाटण वाटून घेतलेलं ना तेच वाटण ॲड करते मी ह्यात. आता ह्या सर्व वस्तू आपण पाणी ॲड करून थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. दाखवते तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी कसं हे तयार करायचं आहे ते. हे बघा, पीठ व्यवस्थित आपण भिजवून घेतलंय आणि तुम्ही बघितलं असेल ह्या पिठामध्ये आपण सर्व इन्ग्रेडियंट्स घातलेत, कारण का सर्वांनाच माहिती आहेत ही जी पहिल्या पावसातली मुठे येतात त्याला थोडा पण बाव नसतो, म्हणून ह्या पिठामध्ये आपण अंड आणि बाकीच्या वस्तू मिक्स करतो, म्हणजे त्या मुठ्यांना एक छान टेस्ट येते. आता हा बघा, हा ओपन केलेला एक मुठा घेतलाय, आतलं पण हे काळं आहे ना, हे असं काढून टाकायचं आहे. आणि हे बघा पिठाची कन्सिस्टन्सी, जशी आपण मुगाची वगैरे भजी करतो ना तसंच मिक्स करायचं आहे, म्हणजे ती कन्सिस्टन्सी हवी. आता हे पीठ आपण ह्याच्यात व्यवस्थित गच्च असं भरून घेणार आहोत.
भरून घेतलं का पुन्हा हा मुठा आहे ना, हा वरचा भाग, हा ह्याला असा लावून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ काढायचं आहे. आणि आपला हाराचा धागा असतो ना, हे असे मी धागे कट करून घेतले जेवढे मोठे आहेत तेवढे. आणि हे बघा असं ह्याला बांधून घ्यायचं आहे, म्हणजे ते कालवनात ओपन होणार नाहीत. आणि हे बघा अशा पद्धतीने आपला हा भरलेला मुठा तयार झालाय कालवनासाठी. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व मुठे मी भरून घेते. हे बघा एक एक करून हे सर्व मुठे आपले भरून झाले आणि हे एवढंसं मिक्स केलेलं पीठ राहिले त्याचे हे असे लाडू बनवून ठेवायचे. आणि जेव्हा आपल्या कालवनाला उकळी येते तेव्हा हे गोळे वेस्ट न करता हे लाडू आपण पिठाचे त्याच्यात ॲड करणार आहोत. म्हणजे ह्याच्यात त्या मुठ्यांची टेस्ट जाऊन खूप छान लागतात. मुठे पण आपले भरून झाले, सर्व वस्तू आपले रेडी आहेत. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी हे एक पातेलं ठेवलंय मोठंसं, ह्याच्यात आपण 3 ते 4 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की आपण फोडणीला हे आलं लसूण मिरचीचा क्रश घालूया. थोडासा परतून घ्यायचा आहे आणि लगेचच हा एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो ॲड करणार आहोत. एक कांदा तर आपण वाटणात वापरलाय म्हणून एकच कांदा फोडणीला यूज केलाय. हे बघा कांदा छान शिजला गेला आपला. आता ह्यात आपण हळद घालणार आहोत चमचाभर. नंतर 3 चमचे हा आपला घरचा आगरी कोळी मसाला आपण घेतलाय. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा तुम्ही गरम मसाला यूज करू शकता. आता हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतून झालं की हे जे वाटण आपण वाटून ठेवलेलं सुकं खोबरं आणि कांद्याचं ते ॲड करूया. ते ॲड केल्यानंतर पुन्हा आपण हे ह्या तेलावर मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी हायच ठेवली आहे हे मिक्स करताना. हे बघा हे मिक्स करून झालं की ह्यात आपण 3 ग्लास तरी पाणी ॲड करणार आहोत. 3 ग्लास पाणी ॲड केल्यानंतर ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर एक एक करून हे मुठे आपण सोडणार आहोत ह्याच्यात. हे बघा बांधून घेतल्यामुळे अगदी इझिली आपण ह्याच्यात हे सोडू शकतो. हे बघा एक एक करून सर्व मुठे आपण हे सोडले त्याच्यात. आता उकळी यायची वाट बघणार आहोत. उकळी येईपर्यंत हे जे आपण पाय त्याचे काढून ठेवलेले हे मी मिक्सरला थोडंसं पाणी घालून फिरवून घेते.
हे बघा, आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आणि हे बघा मिक्सरला हे असे ते पाय आहेत, ते पाणी घालून मी बारीक करून घेतलेले. आता हे आपण एका गाळणीने गाळून घेणार आहोत. मिक्स करून घेते आणि हे बघा हे पाय वाटून ह्याचं पाणी ॲड केलं का कालवणाला खूप छान टेस्ट येते. थोडं असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं पूर्ण पाणी खाली जाईल. आणि हा बघा हा चोथा त्याचा वरतीच राहिलाय. आता हे कालवण थोडं मिक्स करून घेते मी. आता हे जे आपण पीठ राहिलेलं ह्याचे हे लाडू बनवून घेतलेले हे साईडला एका इथे सोडूया. थोडे असे हाताने गोल करून घेते आणि ते बरोबर ह्या उकळत्या सारामध्ये शिजले जातील. आणि आता झाकण देऊन आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि एक 8 ते 10 मिनिटांसाठी हे मुठे आपण शिजवून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवा, पूर्ण झाकण द्यायचं नाही, ही थोडीशी जागा ठेवायची, नाही तर ओतू जाईल आपलं कालवण. 8 ते 10 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का अगदी आपले मुठे पण शिजलेत. आणि हा बघा जो आपण पिठाचा गोळा नाही का घातलेला आहे बघा, त्याच्यावरनच तुम्हाला कळेल तो किती व्यवस्थित शिजलाय. गॅसची फ्लेम मी हाय करते. ह्याच्यात खूप सारी कोथिंबीर ॲड करूया आणि एक छानशी उकळी आली की गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे कालवण आपण खाली उतरवून घेणार आहोत. हे बघा, सुंदर असं भरलेल्या मुठ्यांचं कालवण आपलं रेडी झालंय. आता हे रेडी झालेलं कालवण आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल, हे बांधून घेतल्यामुळे अजिबात मुठा कालवणामध्ये उघडला गेला नाही. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मुठ्याच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण देखील आमच्यासारखंच झालंय का. जर तुम्हाला माझा हा मुठ्याच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.